नमस्कार रसिक श्रोते हो, Katha Amruta या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनपूर्वक स्वागत. आणि आजपासून सुरू होणाऱ्या शारदीय नवरात्राच्या आपल्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आता नवरात्राची लगबग म्हणजे सगळ्या देवांना जायचं, म्हणजे शक्तिपीठ जिथं आहे तिथं आपण जास्त जाण्याचा प्रयत्न करतो. परत सगळ्या देवांना तेल घालायचं, देवीची ओटी भरायची, बरोबर आहे ना? तर असे सगळे उपक्रम आपले भक्तिभावानं आपण हे सगळे करत असतो. तर आज मी तुम्हाला या शारदीय नवरात्र नवरात्राच्या आता नवरात्रा सुरू झालेला आहे तेव्हा मला असं वाटलं की सप्तशतीतील काही असे श्लोक आहेत, मध्ये माझ्या वाचनात आलं की हे श्लोक असे म्हटले की असे श्लोक मात्र कसं असते, काही श्लोक असे आहेत की एक काही श्लोक हे आपल्या मनामध्ये काही इच्छा धरून म्हटले जातात, श्लोक म्हटले जातात बरं का. तर ना हे मंत्र मात्र काय करायचंय माहिती का, की कुठलाही मंत्राचा जप आहे ना हा हा नेहमी स्नान करून एका आसनावर बसून होईल तितका जास्तीत जास्त जप करायचा. कमीत कमी तो एकशे आठ वेळा तर व्हायला पाहिजे बरं का. आणि निदान नऊ मंत्र तरी नऊ दिवस हा मंत्र म्हणावा, म्हणजे देवतेची कृपा होईल असं इथं नमूद केलं आहे. तर सप्तशतीमधील काही हे असे मंत्र आहेत बघा, ते मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर पहिला मंत्र आहे हा विपत्ती नाश होण्यासाठी. कोणता मंत्र बरं पाहूया. शरणागत दीनार्त परित्राण परायणे सर्वस्याति हरे देवी नारायणी नमोस्तुते. हा पहिला मंत्र. आता दुसरा मंत्र आहे तो भयनाश होण्यासाठी. काही वेळ काही वेळेला आपल्याला कुठल्याही गोष्टीचं भय वाटत असतं, तर असं हे भय भयाचा नाश होण्यासाठी <clears throat> सर्वस्वरूपे सर्वेशे सर्वशक्ती समन्विते भयेभ्यत्राहिनो देवी दुर्गे देवी नमोस्तुते. आता तिसरा मंत्र आहे, प्रत्येक जणाला आपल्याला वाटत असतं की माझं आरोग्य चांगलं राहावं, मला सौभाग्य प्राप्ती व्हावी, अखंड टिकून राहावी, यासाठी हा मंत्र आहे.
देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि. आता माणसाला वाटत असतं की आपलं सगळ्या प्रकारे कल्याण व्हावं आणि यासाठीचा हा मंत्र सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. काही वेळेला आपल्या तब्येती बिघडतात, असं वाटतं की कुणाची तरी वाकडी नजर आपल्यावर आली, कुणाची तरी दृष्ट लागली आपल्याला, कुठली तरी बाधा जडली आहे. तर अशा प्रकारची जर शंका येत असेल तर आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे. सर्व बाधा विनिर्मुक्तो धनधान्य सुतान्विता मनुष्यो मत्प्रसादेन भविष्यति निसंशयाः. बाधामुक्त होऊन धनधान्य पुत्राधिकांची प्राप्ती व्हावी यासाठी हा मंत्र आपण म्हणावा. आता पुढचा मंत्र आहे शक्ती प्राप्त होण्यासाठी. सृष्टी स्थिती विनाशानां शक्तिभूते सनातनी गुणाश्रये गुणमये नारायणी नमोस्तुते. आता पुढचा मंत्र आहे दारिद्र्य दुःख नाश पावावं यासाठी हा मंत्र म्हटला जातो. कोणता मंत्र आहे तो पाहूया. दुर्गे स्मृता हरसी भीतिम अशेष जंतो स्वस्थैः स्मृता मतिमतीव शुभां ददासी दारिद्र्य दुःख भयहारिणी कात्वदन्या पर सर्वोपकार करणाय सदा आदचित्ता.
तर असे हे मंत्र आहेत. नेहमी स्नान करून एकासनावर बसून हे मंत्र म्हणायचे, जप करायचे आहे. कमीत कमी एकशे आठ वेळेला तरी हा जप होणे आवश्यक आहे. आणि याप्रमाणे निदान नऊ दिवस या नवरात्रामध्ये आपण हे मंत्र म्हणावेत. देवीची नक्की कृपा होईल. अर्थात ते आपण भावभक्तीने म्हटले पाहिजेत, श्रद्धेने हे मंत्र म्हणावेत. तर आता आपण इथंच थांबूया. नमस्कार, राम राम.